त्या कुस्तीगिरास 11,000 रुपये रोख पारितोषिक देण्यात आलं.
रोहिदास पाटील रायगड रेड काशू.
हार्दिक आभार.
याला आदरणीय आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने 11,000 रुपये कॅश बक्षीस देण्यात आलेलं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्याचं अभिनंदन करायचं.
रोहिदास पाटील रायगड रेड काशू.
विकास लातूर
रायगड संघ व्यवस्थापक
लांडे अहिल्यानगर लाल कास्टूम, ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूम तयार आहे.
पहलवान
राम मुळे का राम मुळे.
माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग सेमी फायनल होणार आहे. महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टीमध्ये, विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
रोहिदास पाटील रायगड पहिला पुकार.
ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूम, ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे. आणि त्यानंतर
70 किलो गादी विभाग.
अभिजित भोईर
बॅक थ्रो.
पुणे जिल्हा लाल कास्टूम, श्रेयस घाट कोल्हापूर शहर निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे.
पोलीस डिपार्टमेंट कृपया माती आखाडा नंबर 2 जवळ यायचे. पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर 2 वरती यायचे.
रायगड संघ व्यवस्थापक रोहिदास पाटील रायगड दुसरा पुकार.
पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे त्यांनी माती आखाडा नंबर 2 वरती यायचे.
सुदर्शन पाटील कोल्हापूर लालपट्टी आणि विक्रम शेटे अहिल्यानगर निळीपट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
महेश तात्पुरे रेड काशीम मॅट जवळ या. दीपेश पाटील ठाणे जिल्हा ब्ल्यू काशुम यानंतरची कुस्ती रोहिदास पाटील रायगड.
आखाडा क्रमांक 1 वर चॅलेंज. अजित
रोहिदास पाटील रायगड
राज पॅलेस हॉटेलचे संचालक नंदूजी एकाडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
तिसरा अंतिम पुकार. तिसरा अंतिम पुकार गैर हजर राम मुळे जालना विजयी करा.
आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
मोईन मुलानी सोलापूर. मॅट आखाडा क्रमांक 1 वर रिपोर्ट करायचा आहे ब्रॉन्झ पदकाच्या लढतीसाठी. मोईन मुलानी सोलापूर.
महेश तात्पुरे
मोईन मुलानी सोलापूर, सोलापूर टीम मॅनेजर नोंद घ्या. पहिला पुकार.
दीपेश पाटील. त्यानंतर तयारा जय शेलार पिंपरी चिंचवड रेड काशोम, मयूर तांबे अहिल्यानगर ब्लू काशोम.
कुस्ती झोनच्या आत चितपट आहे, निर्णय द्या. आखाडा क्रमांक 1 ची कुस्ती आतमध्ये चितपट आहे, निर्णय द्या.
मॅट आखाडा क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर ऋषिकेश लांडे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम मध्ये या. ऋषिकेश पाटील कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्ट्यूम मध्ये.
टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांना विनंती की आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. आमदार अरुणकाका जगताप यांना मी विनंती करतो की टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांचा त्यांनी सत्कार करावा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार सोलापूर लालपट्टी विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये नोमान शेख बीड निळपट्टी विजय.
फोटोग्राफरला विनंती, इकडे स्टेजकडे या.
सुदर्शन पाटील कोल्हापूर लालपट्टी आणि विक्रम शेटे अहिल्यानगर निळीपट्टी मात्याकडा क्रमांक 1 वरती 97 किलो वजन गट मातीबा.
चला, महाराष्ट्र केसरी उपांत्य फेरीच्या लढतीला प्रारंभ होतोय.
माती आखाडा क्रमांक 2 वरती.
महेंद्र गायकवाड आपण लाल पट्टी बांधून आखाड्यावर या. विशाल बनकर निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. सरपंच म्हणून काम पाहतील आंतरराष्ट्रीय.